विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. 2025 हे परीक्षांचं वर्ष आहे, कारण राज्य शासनाच्या वेगवेगळ्या विभागात जवळपास 75,000 जागा भरल्या जाणार आहेत. तेव्हा सरळ सेवेतून सरकारी नोकरी प्राप्त करण्याची सुवर्ण संधी आहे. संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी एक महत्त्वाची माहिती आपल्याला सांगतो. या सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून TCS IBPS पॅटर्नवरती आधारित एक सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. या बॅचमध्ये PDF स्वरूपात notes, test series, doubt clearing session, एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. बघा, या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर महाराष्ट्र शासनाचा 150 दिवसांचा जो कार्यक्रम आहे त्या अंतर्गत एकूण किती पदं भरली जाणार आहेत, त्यानंतर साधारणतः कोणत्या विभागाची पदं भरली जाणार आहेत आणि या भरती प्रक्रियेमध्ये यश मिळवण्यासाठी आपण काय करायला हवं, या तीनही प्रमुख मुद्द्यांवरती आपण चर्चा करूया. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, या ठिकाणी हा एक महत्वाचा 29 मे 2025चा एक शासन निर्णय म्हणूया किंवा शासनाचं प्रसिद्धीपत्रक म्हणूया. बघा, 29 मे याच्यावरती तारीख आहे, सगळ्यांना दिसतंय का बघा, 29 मे 2025 महाराष्ट्र शासन. आता इथे विषय काय बघा, यांचा विषय आहे राज्यातील नगर परिषद आस्थापनेवरील गट क व गट ड रिक्त पद भरती प्रक्रिया राबवण्याबाबत. आता महाराष्ट्र शासनाचं हे जे एक नगर परिषद प्रशासन संचालनालयाचं जे एक पत्र आहे हे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना पाठवलेलं आहे आणि याच्यामध्ये स्पष्टपणे आदेश देण्यात आलेला आहे की नगर परिषदमध्ये जे गट क आणि गट ड ची पदं आहेत ती तातडीनं भरायची आहे. त्यासाठी एक तर TCS किंवा IBPS कंपनीसोबत ॲग्रीमेंट करून तात्काळ जाहिरात प्रसिद्ध करा, असे स्पष्ट आदेश या परिपत्रकाने दिलेले आहेत. तेव्हा आता पुढच्या काही दिवसांमध्ये नगर परिषदची फार मोठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. खूप मोठी संख्या या भरती प्रक्रियेमध्ये आहे, हे लक्षात घ्या. आता आपल्या दृष्टीनं ज्या विषयाचा हा व्हिडिओ आहे तो प्रमुख मुद्दा म्हणजे बघा इथे आहे, अत्यंत महत्त्वाची माहिती यामध्ये आहे. याच परिपत्रकामध्ये काय म्हटले पुढे बघा, महाराष्ट्र शासनामार्फत 150 दिवसांचा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. आता हा 150 दिवसांचा कार्यक्रम कधीपासून कधीपर्यंत, तर बघा 6 मे 2025 ते 2 ऑक्टोबर 2025, म्हणजे हा 5 महिन्यांचा 150 दिवसांचा कार्यक्रम आहे. सदर कार्यक्रमाअंतर्गत सरळ सेवा पदभरती हा कार्यक्रम देखील राबवण्यात येत आहे. म्हणजेच या 5 महिन्यामध्ये सरळ सेवेच्या माध्यमातून परीक्षा घेऊन पदभरती सुद्धा करायची आहे. शासनाकडून राज्यातील सर्व प्रशासकीय विभागातील आस्थापनेवरील एकूण 75,000, बघा ही फार मोठा आकडा आहे, 75,000 पदे सरळ सेवेने भरण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. इथे स्पष्टपणे काय सांगितलेलं आहे की हा जो 150 दिवसांचा कार्यक्रम आहे, या 150 दिवसांच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र शासनाकडून जे 75,000 पदं भरण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे ते पदं सुद्धा या 5 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला भरायचे आहेत सरळ सेवेच्या माध्यमातून. हा अत्यंत महत्त्वाचा असा राज्य सरकारचा हा निर्णय आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा या पुढच्या 5 महिन्यामध्ये आपल्याला 75,000 पदं जे आहेत, किमान या 75,000 पदांपैकी किमान 40-50 हजार पदं तरी भरली जातील अशी दाट शक्यता आहे, लक्षात घ्या. तशी तर पूर्णच पदं भरणं अपेक्षित आहे. ठीक आहे. मग आता विद्यार्थी मित्रांनो, साधारणतः कोणत्या कोणत्या विभागाच्या जाहिराती येऊ शकतात, तर बघा या ठिकाणी कोणते कोणते विभाग आहेत, तर बघा आता यामध्ये सामाजिक न्याय विभाग आहे, नगर परिषद व नगरपंचायत गट क व गट ड, जवळपास 10,000च्या आसपास ही भरती प्रक्रिया असू शकते या विभागाची. त्यानंतर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आहे, त्यानंतर वित्त लेखा कोषागार विभाग आहे, नाशिक महानगरपालिका, अहमदनगर महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, त्यानंतर ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, 4 कृषी विद्यापीठ आहेत, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आहे, कोल्हापूर महानगरपालिका आहे, सांगली मिरज महानगरपालिका आहे, त्याचबरोबर महाबीज महामंडळ आहे, महाराष्ट्र वकार महामंडळ आहे, आरोग्य भरती गट क व गट ड आहे, त्याच पद्धतीनं तलाठी भरती सुद्धा आहे, हे लक्षात घ्या. पोलीस भरती सुद्धा आहे, 10,000 पदांची पोलीस भरती होणार, त्याची जाहिरात पुढच्या साधारणतः जुलै महिन्यामध्ये कधी जाहिरात येऊ शकते. त्यानंतर वन भरती सुद्धा आहे जवळपास 10,000 पदांची. अशा पद्धतीनं हे प्रमुख विभाग आहे आणि यासह अनेकही वेगवेगळे असे विभाग आहेत का त्यामध्ये सुद्धा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर अशा पद्धतीनं हे 75,000 जे पद आहेत ते ह्या सगळ्या विभागात भरले जाणार आहेत. मग आता सगळ्यात महत्त्वाचा पुढचा मुद्दा हा आहे की या भरती प्रक्रियेमध्ये एक पद आपल्यालाही मिळालं पाहिजे, सरकारी नोकरी आपल्यालाही मिळाली पाहिजे. यासाठी मग आपण काय केलं पाहिजे, तर बघा या सर्व भरती प्रक्रियेमध्ये जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर अजूनही तुमच्या हातामध्ये पुढचे 3 ते 4 महिन्याचा कालावधी आहे, तर त्यामध्ये तुम्ही व्यवस्थित अभ्यास करून ही परीक्षा देऊन तुम्ही सरकारी नोकरी प्राप्त करू शकतात. मग त्यासाठी नेमकं आपण काय केलं पाहिजे, तर एक लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण सरळ सेवेचा विषय घेतो किंवा सरळ सेवेबद्दल बोलतो त्यावेळेस या सरळ सेवेमध्ये 4 विषय फार महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे मराठी, दुसरा म्हणजे इंग्रजी, तिसरा विषय म्हणजे गणित बुद्धिमापन चाचणी आणि चौथा विषय म्हणजे GKGS, ज्याला आपण जनरल नॉलेज किंवा जनरल स्टडी असं म्हणतो. आता याच्यामध्ये लक्षात घ्या, साधारणतः याचं स्ट्रक्चर जे आहे प्रश्नपत्रिकेचं ते अशा पद्धतीने असतं. प्रत्येक विषयाचे 25 प्रश्न असतात, असे 4 विषयांचे 100 प्रश्न, एक प्रश्न 2 मार्काला असतो. कुठलीही सरळ सेवा परीक्षा तुम्हाला द्यायची असेल तर सगळ्या सरळ सेवा परीक्षांना हा अभ्यासक्रम आहे. त्यामुळे सरळ सेवा परीक्षांचा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे, सरळ सेवा परीक्षेचं अभ्यासाचं महत्त्व एक असं आहे की एकदा का अभ्यास केला की त्या अभ्यासावरती आपल्याला अनेक विभागांच्या परीक्षा देता येतात, वेगळा अभ्यास करण्याची गरज पडत नाही, आपल्याला फक्त रिव्हिजन द्यायची असते. त्यामुळे तुम्ही पुढच्या 3 ते 4 महिन्यामध्ये या चारही विषयांचा परफेक्ट अभ्यास करणं गरजेचं आहे.
बरं, अभ्यास नुसता काहीतरी करायचं म्हणून करायचा असा नाही, तर प्रामाणिकपणे दररोज 7-8 तास बसून तुम्हाला हा अभ्यास करावा लागेल. मग सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा काय, तर प्रॉपर पुस्तकं तुमच्याकडे असली पाहिजेत. ठीक आहे, म्हणजे मराठीचं प्रॉपर बुक तुमच्याकडे असलं पाहिजे, इंग्रजीचं प्रॉपर बुक. आता जनरली मराठीला आपण मोरा वाळंबे किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वाचतो, इंग्रजीला आपण Balasaheb Shinde, M J Shaikh sir, Balasaheb Bodke sir या तीनही लेखकांची पुस्तकं खूप चांगली आहेत. त्यानंतर गणित आणि बुद्धिमापन चाचणीसाठी आपण मार्केटमध्ये भरपूर सारे पुस्तकं आहेत. शेवटी प्रॅक्टिस महत्त्वाची आहे, त्यामुळे कुठलंही पुस्तक तुम्ही गणिताला बुद्धिमापन चाचणीला एक एक घेतलं त्यातनं प्रॅक्टिस तुम्हाला खूप चांगली करायची आहे. आणि JKGS साठी इयत्ता 5वी ते 10वीची पुस्तकं शालेय, त्यानंतर तुम्हाला ठोकळा घेता येईल, एकनाथ पाटलांचा ठोकळा किंवा प्रकाश गायकवाडांचा ठोकळा, त्या ठोकळ्यामधून तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करू शकतात. किंवा मग प्रत्येक विषयाचे संदर्भ साहित्य सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. आणि चालू घडामोडीसाठी तुम्ही कुठल्याही प्रकाशनाचं एक मागच्या 6 महिन्याचं किंवा मागच्या 1 वर्षापर्यंतचं जर पुस्तक घेतलं परीक्षेपासून तर निश्चितपणे तुम्हाला चालू घडामोडीमध्ये मार्क येतात. त्यामुळे आता पुस्तकांवरती आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूया, आता फक्त जस्ट एक तोंडी मी तुम्हाला सांगितलं. अशा पद्धतीने ही सगळी पुस्तकं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यासोबत मागच्या प्रश्नपत्रिकेचा संच तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. TCS IBPS ने घेतलेल्या मागच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला मार्केटमधून विकत घ्यायचं तर विकत घ्या किंवा नेटवरती खूप सारं मटेरियल उपलब्ध आहे, तुम्हाला अशाही PDF सगळ्या टेस्ट सिरीज मिळून जातील. मागच्या प्रश्नपत्रिका सतत बघणे आणि मागच्या प्रश्नपत्रिका समजून घेऊन त्यानुसार अभ्यास करणे हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला असं वाटतंय की वेळ कमी आहे आणि आम्हाला आणखी थोडी गायडन्सची पण आवश्यकता आहे, कमी दिवसामध्ये आमचा अभ्यास झाला पाहिजे, तर त्यासाठी मग तुमच्याकडे इग्नाइट अकॅडमीची आपली ही एक सरळ सेवेची बॅच आहे. आता या बॅचमध्ये जो अभ्यासक्रम मी तुम्हाला आता सांगितला तो अभ्यासक्रम इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. तुम्ही जर फक्त लेक्चर केले, ॲपमध्ये असलेल्या नोट्स वाचल्या, प्रश्नपत्रिका सोडवल्या, तर बाकी तुम्हाला काही करायची आवश्यकता नाही. एकदा हा कोर्स पूर्ण करा, एकदा हे लेक्चर्स सगळे व्यवस्थित बघा, नोट्स सगळ्या व्यवस्थित वाचा, प्रश्नपत्रिका सोडवा, तुम्हाला पुन्हा पुन्हा अभ्यास करायची गरज नाही आहे. तुम्हाला फक्त परत रिव्हिजन करायची. सगळ्या परीक्षांसाठी ही बॅच तुम्हाला उपयुक्त आहे. यामध्ये मी आधीच सांगितलं, इग्नाइट अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे, PDF स्वरूपात नोट्स आहे, टेस्ट सिरीज आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा तुम्हाला बॅच पाहता येईल, सर्वच परीक्षांना तुम्हाला ही बॅच उपयोगी ठरेल. यामागे हजारो विद्यार्थ्यांना या बॅचचा फायदा झाला आहे. इथून पुढे तुम्हाला सुद्धा या बॅचचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होईल. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच पद्धतीनं माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, प्रत्येक एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच इग्नाइट अकॅडमीचं आपलं हे YouTube channel subscribe करायचं आहे.